कीर्ती मागे. मी गेल्याच्या नंतर अशी काहीतरी माझी उत्तम कीर्ती मागे उरू द्या. कारण तुकोबाराय संत मंडळींचा जर विचार केला ते जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना कोणीही नीट बघितलं नाही, परंतु गेल्याच्या नंतर मात्र उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तम कीर्ती त्यांची मागे उरली. तशीच आपली चांगली कीर्ती मागे उरली तरी चालेल, परंतु वाईट कीर्ती मागे उरू देऊ नका. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, ओ राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत चांगले राहा. एकदा का हा जीव गेला की प्रत्येक जीव जाणार आहे, म्हणून चांगलं कर्म करा. म्हणजे विकारांची, कर्माची आणि काळाची सत्ता आपल्यावरती आहे. मग तुकोबाराय म्हणतात की भगवंता पुरे पुरे आता नको तुझी याची सत्ता. हे जे काही लटका आहे, हा जो संसार आहे तो कसा आहे तर खोटा आहे. मग तुकोबाराय म्हणतात की भगवंता लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पिडा. हे जे आहे ते खोटं आहे, ते आमच्यापासून दूर करा, म्हणजे आमच्या सर्व पीडा दूर होतील. म्हणून तुकोबाराय सांगतात की जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा, कारण हा देह नासकाही कुचकाही एक ना एक दिवस जाणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तो काळ आपल्यावरती टपून बसलेला आहे, तो वाटच बघत आहे मी कधी याला नेण्याकरता जाईल. घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. असो मी सांगत होते की त्या भगवंताने आपल्याला सर्व काही व्यवस्थित दिलं, परंतु त्याला देण्यामध्ये आपण चिकाटी करतो. हे जगच असं आहे महाराज. कसं, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, माँ बाप को कोई न माने औरत को बहुमान, माँ बाप को कोई न माने औरत को बहुमान, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे. असं असणारे हे जग आहे आणि या विश्वामध्ये आपण सर्व जीव राहत आहोत. आणि मग जर राहतच आहोत तर त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. मग त्या भगवंताचं नामस्मरण कुणी केलं तर सर्व संतांनी त्या भगवंताचं नामस्मरण केलं. मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई सर्व संतांनी त्याचं नामस्मरण केलं. किती नामस्मरण केलं की त्या भगवंताचं नामस्मरण करत असताना ते आपलं देहभान विसरून जायच्या इतकं नामस्मरण त्यांनी केलं. कारण भगवंताचं नामस्मरण करताना देखील असं केलं पाहिजे की आपण काय करतो आणि काय नाही याचं देखील आपल्याला भान राहिलं नाही पाहिजे. कारण ज्यावेळेस वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं त्यावेळेस नाचता नाचता देवाचा गला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. वाळवंटामध्ये नामदेवरायांनी कीर्तन करावं, जनाबाईने ज्ञानोबरायांना अभंग म्हणायला सांगावेत आणि त्या कीर्तनामध्ये भगवान परमात्म्याने नाचावं. मग देव इतके नाचले इतके नाचले की नाचता नाचता भगवंताचा पितांबर गळला, याचं देखील भगवंताला भान राहिलं नाही. म्हणजे असो ऐसा कोठी आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. म्हणजे आपल्याला या देहाला भान देखील राहिलं नाही पाहिजे. कारण तो भगवंताचं नामस्मरण संतांनी एवढं केलं एवढं केलं की त्या देहभान विसरून जायच्या, त्या भगवंताचं स्वरूपच तसं होतं. ज्यावेळेस सर्व ऋषी प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाकरता निघाले निघाले आता सर्व ऋषी प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाकरता निघाले, परंतु त्यांना सर्वांना माहिती होतं की प्रभू रामचंद्राने जर दगडाला पाय लावला तर त्याची स्त्री तयार होते, त्याची स्त्री होते. म्हणून सर्वांनी विचार केला आपल्याला देखील एक एक बायको असावी. म्हणून सर्वांनी एक एक दगड घेतला, ज्याला जशी बायको पाहिजे त्याने तसा दगड घेतला आणि भगवंताकडे गेले. आता भगवंताकडे गेले, भगवंतापर्यंत पोहोचले. आता त्यांना म्हणायचं होतं की भगवंता या दगडाला पाय लावा आणि आम्हाला एक एक बायको द्या. परंतु त्या भगवंताला बघितल्याच्या नंतर सर्व ऋषी देहभान विसरून गेले आणि म्हणाले, भगवंता आम्हाला तुमची बायको करून घ्या. असं मला सांगायचं काय, तर त्या भगवंताचं रूप असं आहे की त्या भगवंताला बघितल्याच्या नंतर सर्व देहभान विसरून जातात. असा असणार.